आईची हत्या करून अवयव शिजवून खाणाऱ्या मुलाची फाशी ही कायम ठेवण्यात आली. विकृत कृत्य करणाऱ्या मुलाची फाशी ही मुंबई उच्च न्यायालयानं कायम ठेवली आहे. दोन हजार सतरा मध्ये कोल्हापुरातील या प्रकरणी आरोपी सुनील कोंचीवोरवीने दारूच्या पैशांसाठी आईची हत्या केली होती. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. शेखर, खरं तर मुंबई उच्च न्यायालयानं आता हा निर्णय दिलाय, मात्र हे प्रकरण नेमकं काय होतं?
विक्रांत, सात वर्षांपूर्वीची ही घटना आहे, जी घटना मी स्वतः पाहिली होती. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी अंगावर शहारे आणणारी ही आणि संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे.
हम्म.
जन्मदात्या आईचाच सत्तुरानं खून करून त्याचं काळीज खरतर काढून ते गॅसवरती शिजवून खात होता आणि अशा परिस्थितीत त्याला त्या ठिकाणी पकडलं होतं. एक दारूच्या नशेमध्ये असणारा हा तरुण, त्याला आठ जुलै दोन हजार एकवीस रोजी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं फाशी ठोठावली होती आणि तीच फाशी आता मुंबई उच्च न्यायालयाने देखील कायम जी ती केलेली आहे.
हम्म.
मात्र ही घटना जर बघितली तर अतिशय निंदनीय आणि अंगावरती शहारा आणणारी आहे.
हम्म.
नराधम मातीफिरू सुनील रामा कुचकोरवी असं ह्या संबंधिताचं नाव आहे आणि त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून पुढची कारवाई जी ती केली होती. त्याला फाशीची शिक्षा देखील सुनावली होती आणि तीच फाशी शिक्षा आता पुन्हा कायम होती. त्यामुळं नक्कीच अशा पद्धतीनं जे काळीमा फासणाऱ्या घटना जे घडलेल्या आहेत अशांवरती अशा पद्धतीची फाशीची शिक्षा कायम केल्यामुळं.
अगदी खरं आहे शेखर, तुम्ही दोन हजार सतरा मध्ये घडलेल्या या घटनेचं जे वर्णन केलंय ते अंगावर शहारे आणणारा आणि विकृतीची जितकी विशेषणं या व्यक्तीला लावावीत तितकी कमी पडतील अशीच घटना. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.